चला, सामन्याला सुरुवात. स्ट्राईक येतो बंटी आणि हा सरपंच. आपला निर्णय पाहायचा आहे. इंतजार आहे तो आपल्या निर्णयाचा.
संघाचा श्री गणेश होतोय.
चला, धन्यवाद. सामन्याला मात्र सुरुवात. चला, स्ट्राईकला तो सुयश, नॉन स्ट्राईक आहे तो बंटी. सहा चेंडूचा खेळ असणार आहे. आपल्याला पाहायला मिळतोय सेमी फायनलचा हा दुसरा सेमी फायनल आपल्याला लढत पाहायला मिळतोय गणेश नगरीमध्ये. चला, पुन्हा एकदा उंच टोळा दिला, गॅपच्या शेवट टोळा आहे. एक धाव पूर्ण. गचा क्षेत्ररक्षण होत आहे. दोन धाव पण तिसऱ्या धावेच्या मागे रनआउटचा चान्स होतोय, परंतु गमावलेला आहे. तीन धाव मात्र काही रोखू शकत नाही. तीन धावेच्या भरीसर धाव संख्या मात्र पोहोचते 4 वर. बिनागड्याच्या मोबदल्यात चार धावा. अजूनही सलामीचे फलंदाज मात्र सज्जच. अप्रतिम फलंदाजी पाहायला मिळते. आपल्याला दुसरा सेमीफायनल पाहायला मिळतोय. नंतर या पुढील सामना होणारा अंतिम सामना तो फायनलचा खेळला जाईल. बघूया या दोन टीम मध्ये कोणाची जीत होते, कोण फायनल मध्ये प्रवेश करतोय.
चला, आर्यनची जबाबदारी आहे. आपला संघ फायनल मध्ये न्यायचा असेल तर आर्यनला सुंदर गोलंदाजी करावी लागणार आहे. इथे मात्र दोन धावा निश्चितरित्या पूर्ण करतोय तो बंटी. बंटी अजून जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत हडकणी संघाची सर्व जबाबदारी या बंटीच्या खांद्यावरती आहे. त्याचप्रमाणे गोलंदाजी करतोय तो आर्यन. आर्यनच्या खांद्यावरती सुद्धा आपल्या संघाची जबाबदारी आहे. सुंदर गोलंदाजी करतोय तोच आर्यन. पुन्हा एकदा मारा करतोय तो बंटीसाठी. सुंदर मारला चेंडू आहे. इथे मात्र झेल मात्र सुटतोय. झेल मात्र सुटतोय, मात्र एकच धाव निघते. एका धावेने धावसंख्या मात्र वाढते 7 धावेवरती. त्याचप्रमाणे आपल्या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे मान्यवर या मैदानात उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. त्यांना सुद्धा विनंती आहे, आपण पॅव्हेलियन मध्ये यायचं आहे. चेंडू मात्र निर्धाव जातोय. काहीसा न समजला चेंडू आहे सुयशला. सुंदर गोलंदाजी करतोय तो आर्यन. आतापर्यंत प्रत्येक सामन्यात सुंदर गोलंदाजी केली आर्यन. तोच आर्यन मारा करतोय सो सुयशसाठी. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मारला चेंडू, खराब क्षेत्ररक्षण होतोय. मात्र तीन धावा काही रोखू शकत नाहीये. तीन धावा निश्चितरित्या पूर्ण करतोय दुसऱ्या 3 धावांची धावसंख्या पोचते 10 धावांवरती आणि धावसंख्या 10 धावांनी 7 चेंडू आणि 11 धावांचा पाठलाग करायचा आहे. आजच्या स्पर्धेतील हा तिसरा सामना आहे, त्यामध्ये 7 चेंडू आणि 11 धावांचा पाठलाग करायचा आहे. 2 क्वार्टर फायनलचे सामने आणि हा तिसरा सेमी फायनलचा सामना आहे. त्या सामन्यामध्ये 7 चेंडू आणि 11 धावांचाच पाठलाग करायचा आहे. पाहूया सामना कोणत्या बाजूने झुकतोय. दोन्ही संघ तिचे आहेत, दोन्ही संघ मातब्बर आहेत. पाहूया आपला सामना फायनल मध्ये न्यायचा असेल तर दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंना.
चला बाप्पा मोरया खापरेवाडी या संघाने आपले बॉल फी आणून द्यायचे. खापरेवाडी या संघाने आपले बॉल फी आणून द्यायचे.
आर्यन मैदानात आलाय. आता मात्र सर्व जबाबदारी आर्यनच्या खांद्यावर आहे. त्याचप्रमाणे हडकणी संघाची जबाबदारी सुद्धा बंटीच्या खांद्यावर आहे. बंटी सुद्धा नावाजलेला फलंदाज आहे, गोलंदाज आहे. पाहूया सामना कोणत्या बाजूने झुकतोय. हा ऑफच्या दिशेने मारला चेंडू आहे. सुंदर क्षेत्ररक्षण होत आहे, मात्र एका धावेवरती रोखलंय.
अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला हडकणी या संघादरम्यान. चला पुन्हा एकदा बॅटर मात्र ओपनरचे सज्ज. चला मारा करीतो बंटी. चांगली गोलंदाजी, चांगली बॅटिंग सुद्धा पाहायला मिळते. पुन्हा उद्या आणि पंच हात खेळताना वाईटच्या दिशेने वाहतोय बॉल. धावसंख्येत मात्र भर होत आहे. धावसंख्या पोचते 2 वरच, बिनागड्याच्या मोबदल्यात 2 धावा. चला पुढील चेंडू बंटीचा. सेमी फायनलचा लढत चालू असताना पुन्हा एकदा बॅटच्या किनार येऊन बॉल होतोय आणि मात्र ओ रनआउटचा चान्स होता आणि मात्र 2च धावा. 2 धावेच्या भरोसा धावसंख्या पोचते 4 वर. चला पुढील चेंडू अप्रतिम पाहायला मिळते आपल्या सेमी फायनलचा लढत.
काय सामना चालू आहे, रसिक प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिरणारा सामना, सेमी फायनलचा सामना आहे. 7 चेंडू आणि 11 धावांचा पाठलाग करायचा आहे. 11 धावा म्हणजे साधं सोपं गोष्ट नाहीये. एका चेंडूमध्ये 6 धावा निघू शकतात, पण 7 चेंडूमध्ये एकही धाव निघू शकत नाहीये. असा सामना चालू आहे. 2 धावा पूर्ण करतोय. 2 धावांनी धावसंख्या मात्र वाढते. धावसंख्या पोचते 6 धावांवरती. सुरेख चाललेला सामना आहे. दोन्ही संघ कोणत्या बाजूने सामना झुकतोय. दोन्ही संघ, दोन्ही खेळाडू, दोन्ही फलंदाज आपला संघ फायनलच्या दिशेने जावा याची मेहनत घेत आहे. सुंदर उंच मारला चेंडू आहे. चेंडू मात्र हवेत आहे आणि सुंदर झेल टिपलाय तो भाल्यानं आणि भाल्या मात्र पहिला धक्का बसतोय खापरेवाडी संघाला.
अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे सतीदेवी हडकणी या संघादरम्यान आणि चांगला टप्पा मात्र दोन्ही दिशेने वाहतोय. अजून आपल्याला पाहायचंय अजूनही अंतिम षटकातील आणि पहिल्या षटकात 2 चेंडू शिल्लक असताना 5 रनाची आवश्यकता जिंकण्यासाठी खापरेवाडी या संघाला. अप्रतिम सामना, आता टचीचा सामना पाहायला मिळतोय. जड आणि अवजड आणि असा हलका पण नाही आहे. भावा, पुढील चेंडू आणि अप्रतिम क्षेत्ररक्षण होता, मात्र कशा क्षेत्ररक्षण होत आहे. दोन धावा तिसऱ्या धावेचे माग आणि मात्र रन आउट. दोनच धावा, दोन धावेच्या भरनुसार धाव संख्या मात्र पोचते 8 वर.
काय चाललंय सामना, काय क्षेत्ररक्षण होत आहे. सुंदर झेल टिपला असता मात्र दोन धावावरतीच रोखलंय आणि रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय.
अजूनही एक चेंडू मध्ये 3 धावांची आवश्यकता. अंतिम चेंडू आणि 3 धावा जिंकण्यासाठी असोडे या संघाला. बघूया कोणत्या रीतीने ताकद फेल होते, कुठल्या रीतीने वाहत जातोय जीतसाठी आपल्या पाहायचं आहे.
या आर्यन काय करतोय? सुंदर मारला चेंडू आहे. पुन्हा एकदा हे दोन धावा पुन्हा एकदा तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि इथे मात्र आता मात्र सर्व जबाबदारी, या सामन्याची सर्व जबाबदारी पंचांच्या खांद्यावरती आहे. अटीतटीचा सामना आहे, सेमी फायनलचा सामना आहे. कोणता संघ ग्रँड फिनाले मध्ये प्रवेश करणार आहे? खापरेवाडी का सतीदेवी हडकणे?
पंचांचा निर्णय अंतिम.
पाहूया काय पंच निर्णय देत आहेत. आणि इथं मात्र 3 धावा पूर्ण करतोय आणि खापरेवाडी संघ प्रवेश करतोय.